Parbhani जिल्ह्यात मागील महिनाभरापासून परभणीचे तापमान दहा अंश सेल्सिअसच्या खाली नोंदवले जात आहे आणि याचाच परिणाम परभणीकरांना कुठेतरी बसताना दिसत आहे.
अ, आपण पाहताय की मागील अ, साधारणतः वीस बावीस दिवसापासून एक साधारण दहा डिग्री सेल्सिअसपेक्षा हा कमी तापमान असलेलं आपल्याला अनुभूती होत आहे परभणीमध्ये. एक अ, साधारणतः अ, दोन दिवस सोडले या महिन्यातले, सुरुवातीच्या आठवड्यातले, हे साधारण चार किंवा पाच तारीख, त्यावेळेसच तापमान हे फक्त दहा डिग्री सेल्सिअसपेक्षा वरी गेलं होतं आणि तिथून कंटिन्यू हे असंच आहे की दहा डिग्री सेल्सिअसपेक्षाही कमी तापमान आहे. पण एकोणीसशे एकोणनव्वदपासूनचा डेटा अभ्यासला असता असं दिसतंय की त्याच्यामध्ये साधारणतः हे जे इतके दिवस आहेत वीस बावीस दिवस, हे असे कुठल्याच वर्षी नाहीत. फक्त दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला असं दिसून आलेलं की कंटिन्युअस आपल्याला तापमान हे दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी आहे. मध्यंतरी काही वर्ष बघितलं असं एक सहा दिवस, सात दिवस अशा प्रकारचे कंटिन्युअस असायचे, परंतु हा सगळ्यात लाँग पिरियड असलेला आपलं सा मागच्या एकोणीसशे एकोणनव्वद ते जवळपास छत्तीस वर्षाचा डेटा बघितला असता तर आज दिसतंय की हे दोन हजार पंचवीस वर्षामध्येच आपल्याला तापमान हे सगळ्यात कमी आहे, जे दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी म्हणण्यापेक्षा, आणि जे नंबर ऑफ डेज आहेत ते सगळ्यात जास्त आहेत ह्या वर्षी.
Vishal Shinde, Saam T V news, Parbhani.